गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं झालेली आहे आणि आज जायचं आहे मला पुण्याला, तर त्याची सगळी तयारी झालेली आहे. दादा मला सोडवायला येत होता, परंतु तो बोलला बस आली तर बसनीचा. तर मग आमच्या गावाला गोरक्षनाथ गडाची ब जी बस असते ना, तर ती येत असते, साडेआठ वाजता वरती जाते आणि नऊ वाजता रिटर्न येते. तर ती बस जी आहे ना ती आली होती, तर मग मला आईनं त्या बसमध्ये बसून दिलं. आईचा स्वयंपाक चालू होता, त्याच्यामुळे मी स्वतःच रस्त्यावर गेली की लगेच बसला हात केला, बस थांबली. आणि हे बघू शकता माटेगाव गेवराई अशा नावाची जी बस होती तिनं मी गेवराईत आले. गेवराईला बसला वेळ होता पुण्या बससाठी, त्यामुळं मी सोलापूरची जी बस लागली होती त्या बसनं बीडला गेले. तर हे बघू शकता आपला हा धुळे सोलापूर मार्ग जो आहे बीडला जायचा, तर त्याच्यावरनं बस एकदम फास्ट चाललेली आहे. आणि हे जे फुलं जे आहेत ना कागदी फुलं, ते इथून तिथून म्हणजे पूर्ण रस्त्यात लावलेले आहेत. तर त्याचं एवढं सुंदर असं लु व्ह्यू दिसतो ना, त्यामुळं मी त्याचं थोडंसं शूट घेतलं. त्यानंतर आपला जो पाडळशिंगीचा टोल नाका येतो ना, तर तो बघू शकता इथं टोल नाक्यावर गाडी जी आली आणि गाडी एवढी फास्ट होती, सोलापूरची गाडी होती, पंढरपूरला जाणारी ऑलमोस्ट जे आहेत नेक्स्ट डे एकादशी असल्यामुळं, म्हणजे आज एकादशी असल्यामुळं लोकं जे आहेत ना ते पंढरपूरला जायला निघाले होते, त्यामुळे भरपूर गर्दी होती. टोल नाक्यावर बस थांबली आणि त्यांचं जे असतं फास्टॅग वगैरे लावलेलं असतं, त्याच्यामुळे तिथं काही जास्त वेळ लागत नाही. तर हे आहे पाडळशिंगीचा टोल नाका. त्याच्यानंतर मी बीडला आले आणि बीडवरनं पुणे बस जी आहे तर ती मिळाली. तर लगेच बस थोडीशी बाहेर आली बीडच्या की चेकर आले होते. तर बसमध्ये जे आहेत ना दोन जे पॅसेंजर होते, एका पॅसेंजरचं तिकीट हरवलं होतं, त्याच्यामुळे त्यांना फुल तिकीट घ्यावं लागलं आणि एका महिलेनं हाफ तिकीट घेतलं होतं, तिलाही फुल तिकीट काढावं लागलं. तर असं होतं. त्यानंतर बस जी आहे ते धाब्यावर जेवायला थांबली. तर मी तिथं जेवण वगैरे जे आहे ते नव्हतं केलं, पण कुल्फी घेतली होती पिस्ता फ फ्लेवरमधली, तर कुल्फी एन्जॉय केली आणि कुल्फी एक नंबर होती, खूप टेस्टी आणि खूप यम्मी होती. तर मग मस्त कुल्फी एन्जॉय केली आणि उन्हाचा प्रवास असल्यामुळं ना मी झोपच काढली. त्यानंतर आपला दिवस मावळतीचा वेळ आला होता आणि हे होतं थोडंसं रांजणगावच्या पुढचा जो लूक आहे ना तिथलं थोडंसं शूट घेतलं. त्यानंतर पुण्यात एंट्री केली तेव्हा अंधार पडला होता. बंड गार्डन इथून आमची बस जी आहे वाकडेवाडीला गेली होती, तर मी तिथलं थोडं शूट घेतलं आणि त्यानंतर डायरेक्ट घरी आले दादासोबत. तर येताना जे साहित्य आणलं होतं, काकडी, त्यानंतर वांगे आणले होते घरून, त्यानंतर भाजी मंडईतून कारले, भेंडी, काकडी, त्यानंतर फळं आणले होते घरून, शेंगा आणल्या होत्या थोड्याशा. तर आईनं चिकू पाडले होते ते चिकू आणि फळामध्ये अननस आणलं होतं, ॲपल आणले होते, खरबूज आणले होते आणि आईने घरून थोडासा कढीपत्ता दिला होता, कैरी, लसूण, बेसन पीठ, ओडा आणि गव्हाचं पीठ दिलं होतं, बीट दिले होते, हे थोडेसे कांदे पण मी आणले होते. तर हे होता असा प्रकारचा माझा प्रवास. त्यानंतर घरी सकाळी झोप काढली, सकाळी लगेच उठले की दादासाठी नाश्त्याला पोहे बनवले. तर असा होता आजचा दिवस.